लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
शालिमार परिसरात अतिक्रमणावर कारवाई. रस्त्यावरील डिव्हायडरलगत उभारलेली अनधिकृत दुकाने हटवली. शालिमार परिसरात रस्त्याच्या डिव्हायडरलगत अनधिकृतपणे उभारण्यात आलेली दुकाने व फेरीवाले हटवून महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने मोठी कारवाई केली. तसेच वाहतुकीस अडथळा ठरत असलेला डिव्हायडरही यावेळी काढण्यात आला. स्थानिक रहिवाशांकडून वारंवार तक्रारी प्राप्त झाल्यानंतर आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशाने ही मोहीम राबवण्यात आली. डिव्हायडरच्या बाजूने तसेच रस्त्याच्या कडेला परवानगीशिवाय व्यापाऱ्यांनी स्टॉल व दुकाने उभारल्यामुळे परिसरात वाहतूक कोंडी होत होती. पादचारी आणि वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. काही ठिकाणी डिव्हायडरमुळेही वाहतुकीचा वेग मंदावला असल्याची तक्रार स्थानिकांनी केली होती. त्यानुसार प्रशासनाने तातडीनं कारवाई करत अतिक्रमण हटवलं व संबंधित डिव्हायडरही हटवण्यात आला. यावेळी उपायुक्त अतिक्रमण संगीता नांदुरकर, शहर अभियंता संजय अग्रवाल आणि विभागीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अतिक्रमण पथकाने कारवाई केली. विभागीय अधिकारी चंदन घुगे, विनायक जाधव, प्रवीण बागुल, सुनील कदम, जय काळे, जावेद शेख, सचिन जाधव, संजय सूर्यवंशी, बापू लांडगे व विशाल प्रमाणे हे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. महानगरपालिकेकडून स्पष्ट करण्यात आले आहे की सार्वजनिक रस्ते, डिव्हायडर व पथपथावर अतिक्रमण करणाऱ्यांवर यापुढेही कठोर कारवाई केली जाईल. स्थानिक नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केलं असून परिसर मोकळा झाल्याने दिलासा मिळाल्याची भावना व्यक्त केली आहे.
नमस्कार, माझं नाव विनायक सुरेश जाधव, अतिक्रमण विभाग पश्चिम. सदर परिसर हा शालिमार परिसर म्हणून प्रचलित आहे. स्थानिक बाजारपेठा असल्यामुळे इथे व्यापाऱ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. त्याचप्रमाणे ह्या जागेत असलेला डिवायडर, स्थानिकांच्या तक्रारीनुसार सदरच्या डिवायडरमुळे इथे मोठ्या प्रमाणात अनधिकृत व्यावसायिक व्यवसाय करत होते. अतिक्रमण कारवाई करताना या डिवायडरमुळे काही प्रमाणात अडथळा निर्माण होत होता, परंतु स्थानिकांच्या तक्रारी लक्षात घेता माननीय आयुक्त सो यांच्या आदेशान्वये सदर डिवायडर काढण्यासाठी आज मोहीम केली आहे. या कारवाईसाठी माननीय उपायुक्त सौ संगीता नांदुरकर मॅडम तसेच शहर अभियंता श्री संजय अग्रवाल साहेब यांच्या मार्गदर्शनात विभागीय अधिकारी यांच्या उपस्थितीत नाशिक पश्चिमच्या टीमनी सदरचं डिवायडर आज काढला आहे. सदरचं डिवायडर काढत असताना स्थानिकांनी इथे आम्हाला थांबून आमचं अभिनंदन, महानगरपालिकेचं अभिनंदन केलं आहे आणि ह्या कामाची स्तुती केली आहे. कारण की स्थानिकांना इथे मोठ्या प्रमाणात रहदारीचा अडथळा निर्माण होऊन रस्त्याने येणं जाणं मुश्किल झालं होतं आणि अतिक्रमण कारवाई सातत्याने होती, परंतु डिवायडरच्या माध्यमातून आड राहून हे व्यावसायिक लोक व्यवसाय करत होते आणि स्थानिकांची तक्रार लक्षात घेता कारवाई करणं अपेक्षित होतं आणि माननीय आयुक्त सो यांच्या आदेशान्वये आजची ही कारवाई संपन्न झालेली आहे. धन्यवाद.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.